प्रणाम. अगदी म्हणजे आता उद्या उमेदवारी अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे आणि आदल्या दिवसापर्यंत शिंदे आणि फडणवीस जाहीर करत नव्हते जागा, उमेदवार कोण आणि कोणाचा ते पण नव्हते करत. दक्षिण मुंबई आहे, नाशिक आहे, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे. ठीक आहे, कल्याण डोंबिवलीचं गृहीत होतं की एकनाथजींचे चिरंजीव श्रीकांतला मिळणार ते, पण दक्षिण मुंबईपासून या तुमच्या कीर्तिकरच्या इथपासून सगळं जे काय चाललं होतं, इव्हन नारायण राणे, म्हणजे नारायण राणे यांना अमित शहानी फोन केला, त्याला मला वाटतं 15 दिवस झाले. आणि मी माझ्या एका व्हिडिओमध्ये हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये मी असं सांगितलं की आत्ता मी त्यावेळी व्हिडिओज करत होतो, मला माझ्या विश्वसनीय माणसाचा फोन आला की अमित शहानी आता फोन केला होता राणे साहेबांना आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तयारीला लागा, तुमचं तिकीट कन्फर्म आहे. तरी देखील नारायण राणे यांचं तिकीट जाहीर झालं नाही किती दिवस, अगदी अखेरी अखेरीला झालं. म्हणजे नारायण राणे शेवटी साशंक व्हायला लागले की कुठे काही काटाकाटी काय होती की काय, का आपलं तिकीट अमित शहानी सांगितल्यानंतर का नाही होत. बरं, दुसरा अनुभव असा आहे की अमित शहानी छगन भुजबळांना पण सांगितलं की तुम्ही उभे राहा, आप मेरे उमेदवार हो, असं म्हटल्यानंतर भुजबळांचं तिकीट कापलं गेलं. मग ते नारायण राणेंचंही कापलं जाईल अशी भीती वाटते तर काय का ताटकळत ठेवत होते. आणि कसं आहे माहितीये, त्या उमेदवारांची आबरू जात होती. ही जी अवहेलना होत होती त्यांची, हा अपमानच होता एक प्रकारे. ठीक आहे, शिंदे फडणवीस आपले मित्र असले तरी जे मित्रांनी केलेल्या चुका काही दाखवून द्यायच्या नाहीत असं थोडंच असतं, दाखवल्या पाहिजे. शेवटी तुम्ही ज्यांना तिकीटं द्यायची होती त्यांनाच दिलीत, त्यांनाच दिलीत की नाही तुम्ही? हे तुमच्या मनामध्ये आधीपासून ठरवलं होतं तुम्ही की इथे याला द्यायचं, तिथे त्याला द्यायचं. मग हे सगळं जे नाटक त्याचं नंतर तमाशात रूपांतर झालं ते का केलं? ते हेमंत गोडसे नाशिकचा 2 वेळा खासदार होता आणि तिसऱ्या वेळेला तुलाच तिकीट देणार असं हेमंत गोडसेला एकनाथ शिंदे यांनी वैयक्तिक सांगितलं होतं ऑफ the record की तू कुणाला बोलू नको पण तुला देणार. पण मग बोरस्तेला बोलून घेतलं, परत नाशिकमध्ये वादळ की बाबा काय बोरस्तेला का बोलवलं, त्याला तिकीट देणार का? म्हणजे हेमंत गोडसे दरमळीत. बरं, तो जेव्हा सांगत होता की नाही मला एकनाथ शिंदे बोललेत, लोक विश्वास ठेवत नव्हते. त्याची तयारी पण म्हणजे तो प्रचाराला लागला होता, पण ते कसं हाफ हार्टेडली लोक त्याच्याबरोबर जात होते. त्यांना असं वाटत होतं की उद्या याला नाही मिळालं आणि दुसऱ्याच कोणाला मिळालं, याच्याबरोबर आपण आहोत म्हणून तिकडे परत आपली पंचायत नको व्हायला.
भुजबळांचंही तसंच झालं. मी इच्छुक आहे, मला अमित शहांचा पाठिंबा आहे, त्यांनी मला उभं राहायला सांगितलंय, ही जागा आम्हाला दिली आहे, इथपासून तर ते मी आता माघार घेतोय. इथपर्यंत जी एक अपमानांची मालिका झाली त्यांची, सन्मानापासून अपमानापर्यंतची, त्यामुळे भुजबळांची किंमत कमी झाली ना, अवमूल्यन झालं भुजबळांचंही, की अमित शहांचा निर्णय धुडकावून शिंदे फडणवीसांनी त्यांना तिकीट नाकारलं. आता हेमंत गोडसे येतील, कारण नाशिकमध्ये किती तुम्ही काय म्हणाला शेवटी मोदी लाट आहे, त्यामुळे हेमंत गोडसे येतील. पण भुजबळांच्या करिअरमध्ये एक डाग पडला ना, की भुजबळ इच्छुक होते आणि ते कसं आहे की स्वयंवरामध्ये एकाशी ती वरमाला घालते आणि बाकीचे राजे अपमानितच महसूस करतात. मग त्याच्यातून तर कधी कधी ते राम रावण युद्धापर्यंत जातात. पण खूप अपमान झाला हो. ज्यांना नंतर तिकीट मिळाली त्यांचाही अपमान झाला. खुद्द एकनाथजींचे चिरंजीव जे मताधिक्याचा विक्रम करतील अशी अपेक्षा आहे, त्यांना देखील तिथल्या डोंबिवलीतल्या लोकांनी अपमानित केलं, काहीतरी वेडावाकडं बोलले, वागले, दात विचकून हसले. तर शेवटी फडणवीस शिंदेच्या रागाला हे झाले, अस्वस्थ झाले, अपसेट झाले आणि त्यांना असं वाटलं की शिंदे फार वाईट रीतीने याच्याबद्दल रिॲक्ट करतील कुठेतरी, त्यामुळे त्यांनी घाईघाईने नाव जाहीर करून टाकलं श्रीकांतचं. श्रीकांत बरोबर आहे, त्यांनी सांगितलं की माझ्या पक्षाने माझं नाव, उद्या फडणवीस शिंदे गटाची नावं कशी काय जाहीर करतील आणि ते आम्ही कसे मान्य करू. टेक्निकली बरोबरच आहे, मॉरली पण बरोबर आहे, पण म्हणजे श्रीकांतला तुम्ही पेंडिंग ठेवलं आणि श्रीकांतला पेंडिंग ठेवून टेन्शन देत बसलात, तुमचे लोक वेडवाकडं बोलत राहिले. काय चाललं होतं सगळं मला तर कळलं नाही. दक्षिण मुंबईमध्ये पण तसंच केलं. आणि वाईट काय वाटतं माहितीये, खूप मोठ्या मोठ्या लोकांची नावं घ्यायची, मोठ्या नेत्यांची नावं घ्यायची, अनुभवी नेत्यांची नावं घ्यायची, चांगलं काय ज्यांच्या मागे वलय आहे अशा लोकांची नावं घ्यायची आणि ऐनवेळेला प्रत्यक्षामध्ये भलत्याच लोकांना तिकीट द्यायचं की अरे याला तिकीट दिलं, कपाळ माझं, असं म्हणायची पाळी यावी. हे सगळं चुकीचं घडलं. तुम्ही मनाशी आधीच दोघांनी तिघांनी, दोघांनीच, अजितदादांचं काही नव्हतं, चारच त्यांची हे होती, त्यातली दोन तर नाईलाजानी ती पडायची या भावनेनेच दिलेली होती, तो भाग वेगळा. पण आता मोदी लाटेत आले तर चांगलंच आहे, पण चुकीचं झालं जे काय घडलं ते. आणि आपल्याच उमेदवारांना अपमानित करायचं, मग लोकांच्या मनामधून ते उतरतात हो. आता येतील ते निवडून मोदींची लाट असल्यामुळे, पण अपमानित झाले. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.